नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई अवकाळी 7 क्विंटल किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाळी 1810 क्विंटल किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 12,100 रुपये, सर्वसाधारण दर 11,050 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड अवकाळी 80 क्विंटल किमान दर 10,300 रुपये, कमाल दर 10,877 रुपये, सर्वसाधारण दर 10,588 रुपये. पुढील बाजार समिती लोहा अवकाळी 4 क्विंटल किमान दर 7,650 रुपये, कमाल दर 11,500 रुपये, सर्वसाधारण दर 9,500 रुपये जात आहे राजापुरी हळद. पुढील बाजार समिती.